नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत कर्मचाऱ्यांनी कोणती कर प्रणाली म्हणजे टॅक्स रेजिम निवडली आहे हे पाहण्यासाठी आपण कशा प्रकारे पाहणार आहोत ते पाहूयात. या ठिकाणी आपल्याला सॅप मध्ये जे काही लॉग इन करायचे, आपल्या सॅप जीआय किंवा वेब ब्राउझरद्वारे आपण या ठिकाणी सॅप प्रणालीमध्ये लॉग इन करणार आहोत. या ठिकाणी आपल्याकडे जो काही व्हीपीएन आयडी पासवर्ड मिळेपर्यंत पर्याय व्यवस्था जे लिंक दिलेले आहेत, या ठिकाणी पहिली जी लिंक आहे open link one and log in then minimize, ती मिनिमाइज करायची. आणि दुसरी जी लिंक आहे open link to S A P will be open, या ठिकाणी पहिल्या जी आपली लिंक आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या समोर इंटरफेस येतो. त्यानंतर ह्या पेजला आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, मिनिमाइज करायचंय. आता हे पेज आपण या ठिकाणी मिनिमाइज केल्यानंतर जी दुसरी लिंक आहे आपली त्या लिंकवरती आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत व लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं welcome to जो आयडी असेल आपला त्या आणि त्या ठिकाणी आपणास ऍक्सेप्ट बोलायचंय. ऍक्सेप्ट नंतर जी काही विंडो येणार त्यामध्ये ॲग्री येस बोलायचंय. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचे पॉपअप विंडो दिसेल, start easy S A P easy access, या ठिकाणी यावरती आपणास क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपणा समोर जे वेगवेगळे ट्रान्झॅक्शन कोड दिसत आहेत त्यामध्ये आपला पी ए ट्वेंटी हा आपल्याला ट्रान्झॅक्शन कोड जो आहे तो निवडायचा. त्यानंतर जे खाली execute display H R master data दिसते त्यावरती डबल क्लिक करायचं आपल्यास. डबल क्लिक केल्यानंतर अशा आपल्या समोर जो इंटरफेस आहे तो इंटरफेस येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पर्सनल नंबर म्हणजेच आपण ज्या विभागात काम करतो आपला ईसी नंबर आहे तो ईसी नंबर कर्मचारी संकेतांक या ठिकाणी टाकायचा आपला. त्यानंतर या ठिकाणी आपणास इथे काहीच नाही करायचं. त्यानंतर खाली इन्फो टाईप मध्ये झिरो फाईव्ह डबल एट अशा प्रकारे आपल्याला कोड टाकायचा आहे. त्यानंतर पुढची एक छोटीशी विंडो दिसते त्यामध्ये आपणास ट्रिपल झिरो एट हा एक कोड या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आणि असं केल्यानंतर या ठिकाणी आपण जे आहे डिस्प्ले डिस्प्ले जे राईट लेफ्ट साईडला जे बटन दिसते, टॅब दिसते, त्यावरती आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली माहिती दिसणार आहे, नाव दिसणार, ईसी नंबर आणि कधीपासून कधी आपला जो काही आपण जी कर प्रणाली संदर्भातली जी माहिती टाकलेली आपल्या वार्डमधून किंवा निवडलेली ती टॅग दिसणार. आणि यामध्ये आपण या यामध्ये कोणती कर प्रणाली आपण या ठिकाणी निवडलेली आहे ती उघडलेली आपल्या स्क्रीनवर टॅक्स रेजिम मध्ये टॅक्स ऑप्शन मध्ये या ठिकाणी जी आहे आपल्याला टॅक्स रेजिम किंवा टॅक्स टॅक्सेशन मेथड दिसणार. यामध्ये आपल्याला ओल्ड टॅक्स रेजिम किंवा न्यू टॅक्स रेजिम असं असं या ठिकाणी दिसणार आहे. यावरून आपण पाहू शकतो की आपण कोणत्या प्रकारची कर प्रणाली निवडलेली आहे किंवा कोणती आपण सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जर काही कर्मचाऱ्यांसाठी I T zero five double eight info type मध्ये डेटा उपलब्ध नसेल तर अशा परिस्थितीत संबंधित कर्मचाऱ्यांनी जी काही कर प्रणाली म्हणजे ओल्ड टॅक्स रेजिम किंवा न्यू टॅक्स रेजिम यांनी निवडलेली नसेल किंवा त्यांचा जो डाटा आहे तो अपडेट झालेला नसेल तर या ठिकाणी जी काय आहे ती माहिती या ठिकाणी दिसणार नाही. अशा प्रकारे आपल्या सर्वांमध्ये जे एक कोणाचा टॅक्स कटला किंवा कोणाचा टॅक्स डिडक्शन जास्त झालं नाही अशा प्रकारे जे काही प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. यामधून आपण अशा प्रकारे जे काही SAP I D user SAP user I D log किंवा लॉग इन I D असेल तर अशा प्रकारे आपण त्यामध्ये लॉग इन करून आपण कोणती कर प्रणाली निवडलेली आहे किंवा कोणती सिलेक्ट केलेली आहे आपण ते पाहू शकतो. त्याच्यावरून आपण ह्या गोष्टी आपण पाहू शकतो. तसंच या ठिकाणी ट्रान्झॅक्शन जे काही आपले आहेत ट्रान्झॅक्शन I D पाहण्यासाठी आपल्याकडे जो काही आवश्यक आहे म्हणजेच एच एम किंवा वार्डकडे असणार आहे तर त्यानुसार आपल्याकडे असेल तर पाहू शकतो आपण. आणि आपण जी काही कर प्रणाली संबंधित माहिती आहे ती अचूक भरलेली आहे की नाही ते पण या ठिकाणी पाहू शकतो आपण. अशाद्वारे आपण आपला जो इन्कम टॅक्स किती काटला गेला आहे किंवा नाही याच्याबद्दलची माहिती आपल्याला भेटू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.